होण्यासाठी तुम्हाला मोठं व्हायचं आहे का? मोठं व्हायला हिंदीत काय म्हणतात? बडा होना, बरोबर? सबको बडा होना है क्या? मग बडा होणं हे सोपं काम आहे का? बडा म्हणजे दुसरा अर्थ काय? आलू बडा खातो आपण, हा? तर तुम्हाला एक प्रतिकात्मक कहाणी सांगतो आणि नंतर आपण थांबू. तर मी एका हॉटेलमध्ये गेलो समजा, मला भूक लागली होती, मी ऑर्डर दिली की मला मला एक आलू बोंडा द्या, मला भूक लागली, जेवायचं आहे. मग तिथल्या माणसानं आलू बोंडा माझ्यासमोर आणून ठेवला. मग मला ते तर्री चांगलं असं वास तळलेला गरम गरम दिसला, मला खूप आनंद झाला. मी म्हटलं, वाह क्या बडा है. मी असं असं बोललो समजा, ते एक असं एक गृहीत धरलेली कथा आहे. तर तो आलू बोंडा माझ्यासोबत बोलायला लागला, तुम्हाला काय लागते म्हणे, वाह क्या बडा आहे असं म्हणायला. मात्र मी बडा बनण्यात मला किती हाल अपेक्षा सहन कराव्या लागल्या हे तुम्हाला माहित आहे का? तर मी बोलायला लागलो, बाबा नाही. काय झालं? तर माझी स्टोरी अशी आहे की मी आलूच्या स्वरूपात बाजारात पडलो होतो. एक माणूस आला, त्यांनी मला पोत्यामध्ये धरलं, घेऊन आला. मग मला एका गंजात टाकलं, गंजात थंड पाणी होतं, मला खूप बरं वाटलं थंड थंड लागल्यामुळे. इकडून तिकडून बरं वाटलं की थोड्या वेळानं पाणी गरम व्हायला लागलं आणि मग मला खूप त्रास व्हायला लागला. थोड्या वेळानं तोही त्रास संपला. मला वाटलं म्हणजे की आता आपला त्रास संपला, आता आपण पुन्हा ते परत जाऊ. थोड्या वेळाने काय झालं, ते एक माणूस आला, ते पाणी फेकून गेलं, मग माझ्या अंगाचे साल्ट काढायला सुरुवात केली. साल्ट काढले म्हणजे मला वाटलं म्हणजे चला आता तरी संपलं असेल. दुसरा माणूस आला म्हणजे त्याला पुन्हा ते धरणं ट्रॅक्टर कस कस कसं ठेचलं म्हणजे ते सगळे आले. तेच काय कमी झालं की काय एका जणांनी वरून मीठ टाकलं म्हणजे जखमी करून, चटणी मीठ हळद टाकली आलू बोंडे करताना, आणि खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. मग एक जण आला म्हणजे त्यांनी असे पुन्हा गोल गोल गोळे केले. मला वाटलं म्हणजे की आता आपण मूळ रूपात आलो, आलू जसा गोल होता तसा गोल झाला, आता आपला त्रास संपला असं वाटत नाही. ते एक जण आला म्हणजे मला उचललं नाही, बेसनात डुबवलं, नाका तोंडात बेसन गेलं. मग मला वाटलं म्हणजे आता थंड झालं, आता सगळे जळफळाट संपली असं विचारच करत होतो की मला एका जणांना उचलून उकळत्या तेलात टाकलं, चर्र आवाज आला आणि मग किती आग झाली म्हणजे माझी सांगू शकत नाही. आणि त्यानंतर मी बडा झालो. तर कसं झालो? एवढा प्रवास करून मी बडा झालो. तुम्ही म्हणता वा क्या बडा है. तर बडा काही कुणी आपोआप होत नसतं. बडा बनने के लिए बहुत पापड बेलने पडते हैं. दुसरं उदाहरण सांगतो, दगड आहे.
एक दगड खूप छन्नी आणि हातोडीचे घाव झेलतो, तो देव होऊन मंदिरात वरती असतो. आणि एखादा दगड ठोकता ठोकता तुटतो, त्याला पायरी जवळ ठेवतात. दोघेही दगडच आहेत. खालच्या दगडाजवळ लोक जोडे चपला काढतात आणि वरच्या दगडाजवळ जाऊन नतमस्तक होतात. का? कारण की तेवढा त्रास त्यांनी सहन होऊन त्याला ते देवरूप प्राप्त झाले. आपोआप देवरूप प्राप्त होत नाही. आज आपण ए पी जे अब्दुल कलामचं नाव घेतो, इंदिरा गांधीचं नाव घेतो किंवा हे जे मोठे मोठे लोक आहेत यांचे आपण नाव घेतो, तर त्यांनी तेवढा जास्त त्रास सहन केला आहे म्हणून त्यांचं नाव आज घेतल्या जातं. आणि म्हणून मग ए पी जे अब्दुल कलाम काय म्हणतात की प्रत्येकाच्या जीवनात आपण काहीतरी स्वप्न पाहिलं पाहिजे की काय मला नेमकं व्हायचं. आणि म्हणून ए पी जे अब्दुल कलाम काय म्हणतात, स्वप्न बघणे म्हणजे झोपणे नव्हे. बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पडतात. आमच्या युवकांना ऐश्वर्या राय दिसते, मुलींना सलमान खान दिसतो. स्वप्न म्हणजे नेमकं काय, तर जे स्वप्न तुम्हाला झोपू देत नाही ते स्वप्न. मला माझ्या आईवडिलांची गरिबी दूर करायची आहे, मला माझ्या घरची परिस्थिती सुधारायची आहे, मला वर्ग एक अधिकारी व्हायचा आहे, मला शिक्षक व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, हे स्वप्न पाहिलं पाहिजे. आणि ते स्वप्न प्राप्त करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायला पाहिजे, तर ते तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही म्हटलं की मी आज उठून बसतो आणि गुलाबजामुन तोंडात पडला पाहिजे, पडतो का? नाही पडत. मार्केटमध्ये जावं लागतो, खवा आणावा लागतो, मैदा घ्यावा लागतो, उचलावा लागतो, तळावा लागतो, पाक करावा लागतो, त्याच्यात टाकावं लागतं, नंतर गुलाबजामुन मिळतं, बरोबर. तर मेहनत करने वालों की हार नहीं होती. ऐकलं का? मेहनत करने वालों की हार नहीं होती, गोताखोर डुबकियां लगाता है, उसकी मुट्ठी हर बार खाली नहीं होती. तो जातो, परत येतो, कधीतरी त्याला मोती सापडतो आणि मग तो पुन्हा वापस येतो. मोती सापडणं पण काही तेवढं सोपं काम नाही. तर हे आपण मुंगीकडून शिकलं पाहिजे. मुंगी एखादा कण रव्याचा घेऊन जाताना ते पडते पुन्हा जाते, पडते पुन्हा जाते, पण ते प्रयत्न सोडत नाही. तो रव्याचा कण जिथं पोचवायचा आहे तिथे नेऊन ती पोचवते. तर हे पोचवणं, हे करणं म्हणजे काय, तर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला पुढे घेऊन जात असतो. तुम्ही जर सकारात्मक दृष्टिकोनातून जर काही करायचं ठरवलं तर ते तुम्हाला साध्य होतं, आणि नकारात्मक दृष्टिकोनातून केलं तर मग ते काहीच होत नाही. आणि आपल्याकडे वातावरण कसं आहे, नकारात्मक जास्त आहे. तू मुलगी आहे, घराच्या बाहेर जाऊ नको, गेली तर संध्याकाळी सातच्या आत घरात, तू कशाला बी कॉम करते, तू बी ए करणं, तू कशाला बी ए करते, तू नर्स होणं, तू कशाला नर्स होते, तू शिलाई काम शिकणं, शिलाई काम कशाला करते, तू स्वयंपाकच शिकणं, तुझं लग्न करून देऊ आम्ही लगेच. असे संस्कार विशेषतः मुलींवर ग्रामीण भागामध्ये केले जातात आणि मग कुठेतरी ते घर करून आपल्या याच्यात बसतं आणि मग त्या विचाराच्या पुढे आपण कधी जातच नाही. मात्र मग आता तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल तेवढंच नाही आहे जग, खूप अफाट आहे, पोस्ट डॉक पर्यंत आहेत. मुली विमान चालवायच्या चालवायला लागल्या, ट्रेन चालवायला लागल्या, त्या घरी बसल्या असत्या तर विमान चालू शकल्या असते का, ट्रेन चालू शकल्या असते का? कुठेतरी त्या बाहेर निघाल्या, त्यांनी शिक्षण घेतलं, कुठेतरी गेला म्हणून ते झाले. आणि मग तुम्हाला जर तसं पुढे काही जायचं असेल तर तुम्हाला तिथे निघावं लागेल. असं म्हणतात की जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वतःचं गाव सोडलं पाहिजे. मी जेव्हा माझं गाव अमरावती सोडलं त्याच्यानंतर मी जीवनात यशस्वी झालो. स्वतःच्या गावात माणूस यशस्वी होत नाही असं म्हणतात. काय खरं खोटं आता ते तुम्ही अप्लाय करून बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि मग पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा सकारात्मकता म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो आणि मग आपण थांबूया. मी स्वयंसहायता बचत गटाच्या महिलांसोबत काम करतो. जरी इकडे प्राध्यापक असलो तर मी चळवळीमध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करतो. गावागावामध्ये जाऊन बचत गट बनवतो, महिलांना प्रशिक्षण देतो, त्यांना कर्ज मिळवून देतो, त्यांना उद्योग कसे सुरू करायचे छोटे छोटे ते शिकवतो आणि घराच्या संसारात हातभार लावण्यासाठी त्यांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न माझा असतो. माझी पीएचडी त्या विषयावर आहे, महिलांच्या सक्षमीकरणावर माझी पीएचडी आहे. पीएचडी केली म्हणजे डिग्री भेटली म्हणजे काम संपलं नाही, तर तुम्ही जे शिकला ते लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. तर मग माझं नाव घनश्याम येळणे आहे, तुम्हाला सांगितलं. मग ग्रामीण भागातील महिलांना माझं नाव लक्षात राहते, घनश्यामही लक्षात राहते, येळणे राहते. मग मी त्यांना सांगितलं श्याम लक्षात राहते का, तर म्हणजे हो सर, मला महिला श्याम भाऊ म्हणतात. तर एकदा काय झालं की एका गावातल्या महिला माझ्याकडे आल्या, श्यामभाऊ म्हणे तुम्ही खूप आमच्यासाठी करता, एक काम अजून करा, आम्हाला गावामध्ये सगळ्यात जास्त त्रास काही असेल तर म्हणजे दारूचा त्रास. आमचे सगळ्यांचे नवरे दिवसभर काम करतात, संध्याकाळी दारू पितात आणि घरी येऊन धिंगाणा घालतात, मारतात, पैसे हिसकून घेतात, बरोबर आहे. आणि आम्हाला खूप त्रास होतो आणि त्यामुळे आम्हाला जे पुढे जायचं आहे आम्ही पुन्हा मागे येतो. काहीतरी सांगा आमच्या नवऱ्यांना. ठीक आहे, तुमच्या नवऱ्यांना सगळ्यांना बोलावं उद्या सकाळी, मी त्यांच्यासोबत बोलतो, जसं आता मी तुमच्यासोबत बोलायलो ना, आम्ही पथनाट्य करतो, गाणे म्हणतो, गाण्याच्या माध्यमातून काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो, पथनाट्याच्या माध्यमातून सांगतो, काही प्रयोग करतो. म्हटलं ह्या पुरुषांना आपण एक प्रयोग करून जातो. तर मी जाताना काय केलं, घरून एक दारूची बाटली घेऊन गेलो विकत, पावटी म्हणतात त्याला, पाणी तर कुठेही मिळते.
गांडूळ घेतले जिवंत, एका डब्बीत टाकले, ते घेऊन गेलो. मग असा एक टेबल होता, तिथं म्हटलं त्यांना तुम्ही दोन ग्लास ग्लास ठेवा काचाचे. मग एका ग्लासमध्ये पाणी टाकलं, एका ग्लासमध्ये दारू टाकली, ते जिवंत गांडूळ काढले, ते एका ग्लासमध्ये टाकलं पाण्याच्या, दुसरं काढलं, दुसरं दारूच्या ह्याच्यात टाकलं. थोड्या वेळाने काय झालं की पाण्यातलं गांडूळ वळवळ करतच राहिलं. दारूमध्ये ऍसिड असते, ऍसिड असल्यामुळे ते वळवळ केलं, मेलं. ते जे सगळे गावातले माणसं बसले होते त्यांना मी विचारलं, तुम्ही ह्या प्रयोगातून काय शिकलात? सर म्हणे तुम्ही काय सुंदर प्रयोग करून दाखवला, आम्ही ह्या प्रयोगातून हे शिकलो म्हणे की दारू पिलं की पोटातले जंत मरून जातात. मग आपल्याला हे सांगायचं होतं का? नाही. तर मला सगळ्यात शेवटी सांगायचं हे आहे की लोकांचा विचार करू नका, लोक कशालाही नाव ठेवतात. तुम्हाला ती चौथ्या वर्गात शिकलेली कथा पण माहीत असेल. एक मुलगा आणि एक वडील गाढवाला घेऊन चालले होते. तर पहिले दोघं बसले, लोक मूर्ख आहेत, दोघं दोघं बसले छोट्याशा गाढवावर. पुढे जाऊन बाप उतरला. पुन्हा लोक काय म्हणे, बघ यंग पोरगा बसला आणि बाप पायी चालला. अजून थोडं पुढे गेला, बाप बसला, पोरं खाली उतरला. अरे याला अक्कल आहे की नाही, पोरगं पायी चाललं, बाप बसलेला आहे. पुन्हा पुढे गेल्यावर त्यांना वाटलं की आता आपण कोणाचंच ऐकू, आपण गाढवालाच उतरू. ते बरोबर लटकून गाढवाला उतरलं. अरे काय मूर्ख आहेत तुम्ही, गाढवावर बसायचं ते.